8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. या जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने जगामधील वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या वेगवेगळ्या महिलांचे प्रत्यक्ष ओळख करण्याच्या उद्देशाने विदर्भ न्यूजने एक पाऊल उचलले आहे. त्या अनुषंगाने अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी पालन महामंडळाच्या अधिकृत कंत्राटदार असलेल्या संगीता जगन्नाथराव ढोके, राहणार मोर्शी, यांना आपण आज भेट दिलेली आहे. त्या अनुषंगाने महाशिवरात्री व जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने बडनेरा येथील त्यांच्या शेळी मेंढी व जनावरांच्या बाजारामध्ये त्यांची घेतलेली ही प्रत्यक्ष मुलाखत. काय नाव आहे मॅडम तुमचं?
मी संगीता जगन्नाथराव ढोके, मुक्काम पोस्ट लाडकी बुजुर्ग, तालुका मोर्शी, जिल्हा Amravati.
आणि हा जो व्यवसाय तुम्ही सुरू केलेला आहे शेळी मेंढी आणि जनावरे विक्री, ज्याच्यामध्ये म्हशी, गाई वगैरे, हा साधारणतः केव्हापासून सुरू केला?
खरं तर शेळी पालन हे मी 2001 पासूनच सुरू केलं. जेव्हा मी पत्रकारिता करायची तेव्हा मी धनगर तांड्यावरचे काही स्टोरी लिहायची आणि धनगर तांड्यावर जायची. ते मला सांगायचे की आम्ही कशा कशा पद्धतीनं काम करतो, पावसाळा असतो, हिवाळा असतो, 6-6 महिने बाहेर राहतो. तर अशा याच्यामध्ये मग मला वाटलं की मी पण जातीने धनगर आहे, तर आपण आपल्या समाजाला हा व्यवसाय किंवा युवकांना, बेरोजगार युवकांना हा व्यवसाय नवीन पद्धतीनं कसा करता येईल. तर मग मी एक पाऊल पुढे टाकलं आणि त्यांना म्हटलं मला 9 शेळ्या द्या. त्यांनी मला 9 शेळ्या दिल्या. त्या 9 शेळ्या मी घरी आणल्या. घरी आणल्यानंतर माझ्याकडे उभं राहायलाही जागा नव्हती. तर त्या शेळ्यांच्या मी काही 35-40 शेळ्या केल्या आणि 2003ला दशरथराव भांडे हे पशुसंवर्धन मंत्री होते. मग काही पत्रकार बांधव होते, तर आम्ही गेलो त्यांच्याकडे आणि मला म्हणजे शेळ्या मी तयार केलेल्या आहे, पण माझ्याकडे शेड नाही आहे, तर तुम्ही मला काही मदत करू शकता काय कर्जरूपी. तर तेव्हा ऑलरेडी शेळी मेंढी महामंडळाला 1 लाख 2 लाखापर्यंतची काही टक्के अनुदानावर योजना सुरू होत्या. मग त्यांनी माझा फॉर्म लिहिला आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा म्हणे, आणि त्यांनी मला 1 लाखाचं लोन दिलं भांडेने. 1 लाखाचं लोन दिल्यानंतर मी शेड बांधला. शेड बांधल्यानंतर मग त्या शेळ्या डेव्हलप केल्या. मग डेव्हलप केल्यानंतर मी जेव्हा बाजारात यायची शेळ्या घेऊन, तर मला असं जाणवलं की माझ्या शेळ्याला पाहिजे तो भाव मला मिळत नाही. कारण मी ज्या पद्धतीनं त्यांना वागवते, कधी वन विभागाचा त्रास असतो, कधी शेतकऱ्याचा त्रास असतो, बांध्याचा त्रास असतो. शेळ्या ह्या बाहेरच चरायच्या. आता तरी सरकार म्हणते की तुम्ही कुऱ्हाडबंदी चराईबंदी झाली असल्यामुळे तुम्ही त्या ठाणबंद पद्धतीने शेळ्या ठेवा. तर तेव्हा आम्ही शेळ्या बाजार म्हणजे मोकळंच चरायचो शेतामध्ये. तर मला त्रास व्हायला लागला. मी बाजारातून शेळ्या एकदा परत नेल्या, परत नेल्या, पुन्हा बाजारात जायची, परत नेल्या. मग नंतर मी बचत गटाशी ओळखी केली. बचत गटाच्या संबंधित अधिकाऱ्याला भेटली पंचायत समितीच्या, आणि त्यांना म्हटलं की मी माझ्या शेळ्या तुम्हाला देऊ शकते. मग तेव्हा 2005-06ला बचत गटाला भरपूर प्रमाणात 1 लाखापर्यंत कर्ज पुरवठा होत होता. तर मग त्या कर्ज पुरवठ्यामध्ये मी त्यांना शेळ्या द्यायला लागली बचत गटाला. असं करता करता मग मला जसं जसं सुचत गेलं, काही लोक म्हणत गेले की तुम्ही असं करा ना, शेळी मेंढी महामंडळामध्ये पण ठेकेदारी पद्धतीचं आहे, टेंडर भरून घेतात आणि शेळ्या पुरवतात. तुम्ही एक धनगर समाजाच्या एक शिकलेल्या आहे, तर तुम्ही हा व्यवसाय करू शकता चांगल्या पद्धतीने. तर मग मी शेळी मेंढी महामंडळ पोहरा म्हणून आहे, इथे जायला लागली, त्यांना विचारायला लागली. यात माझे 1-2 वर्ष गेले. नंतर मग 2007ला मी मला टेंडर घ्यायचं आहे, मला तुम्हाला शेळ्या मी पुरवू शकतो. तर ते म्हणायचे की तुम्ही लेडीज आहे, जे मंडळाचे अध्यक्ष
मला पण नेमका हाच प्रश्न विचारायचा आहे की एक महिला म्हणून ज्यावेळेस हे सगळं जे क्षेत्र आहे हे पुरुषांचं क्षेत्र आहे, पण एक महिला म्हणून याच्यामध्ये काम करताना तुम्हाला काही चांगले प्रसंग आले असतील, काही वाईट प्रसंग आले असतील, यातले काही मुख्य प्रसंग असे कुठले वाटतात?
मेंढीचे. जेव्हा मी टेंडर टाकायला गेली तर मला ते बोलले की तुम्ही लेडीज आहे आणि हे काम तुमचं नाही आहे. अध्यक्ष जे रमेशरावजी शेंडगे होते, साहजिकच त्यांना वाटलं, कारण कुठली लेडीज आज देशामध्ये लेडीज ट्रेडिंगमध्ये मी बघते ना, म्हणजे मी महाराष्ट्रामध्ये देवनार वगैरेपासून हे सगळे बाजार पाहिलेले आहे. बाजारामध्ये जेव्हा खरेदी करते तर मला लेडीज दिसत नाही आहे ट्रेडिंगमध्ये कोणी. तर ते म्हणायचे की हा व्यवसाय पुरुषांचा आहे, पुरुषांची मक्तेदारी आहे, तू या क्षेत्रातली आहे तर तू नाही करू शकणार हे काम, तर तू बघ जरा काय करायचं आहे, तुला होईल नाही होईल. तर मग तरी मी दरवर्षी त्यांना म्हणायचे मला द्या, मला द्या, मी नाही करू शकली तर मला पुढचं टेंडर तुम्ही पुरवठा माझा मला देऊ नका. तर मग त्यांनी मला टेंडर दिलं, पण ते नाईलाजानंच दिलं की हे करू शकते की नाही करू शकत. मग खरंच मी 2-3 वर्ष बाजारामध्ये आली तर मला कोणी उधार जनावरं द्यायचे नाही, शेळ्या द्यायचे नाही की हे नवीन मुलगी, हिला कसं उधार द्यायचं, विश्वास ठेवत नव्हते, पैसा नव्हता. तेव्हा 3 लाख रुपये मी टेंडर भरलं तर माझ्याकडे 3 लाख रुपये नव्हते, 50,000च होते. मग जे काही बेरोजगारी व काय त्यांचे 50,000, त्यांचे 50,000 असं घेऊन मी टेंडर भरलं. टेंडर भरल्यानंतर मग काम सुरू केलं. तर 3 वर्ष मी बाजारात फिरली त्या सगळ्या, मला कोणीच उधार द्यायचं नाही. आणि म्हणायचे की हे म्हणजे लेडीज आहे, हिला कसं मागायला जायचं, देईल की नाही देईल. आणि काही आमचे जे पुरुष ठेकेदार आहे ते बरोबर हे करायचे की नाही, यांना देऊ नका, ते करू नका, असं करू नका. तर मला त्रास झालाच, मला जे काही पुरुष ठेकेदार आहे त्यांचा त्रास झालाच, पण मी कधी मागे हटली नाही. मला जे मी ठरवलेलं आहे आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला टेंडर दिलेला आहे तर त्या विश्वासाला तळा जाऊ द्यायचा नाही. हा एक चंग मनाशी बांधला आणि बाजारात मी 3 वर्षे गेली, मला 1 रुपयाची शेळी दिली नाही. चौथ्या वर्षी मला बाजारामध्ये 20,000चं पहिलं उधार दिलं. 20,000चं, 5 लाख, 10 लाख असं करून मी 20 लाखाचं पहिलं काम केलं 2009ला. 2009ला मी 20 लाखाचं काम केलं. नंतर मग तेव्हा काही म्हणजे बचत गटाला द्यायची, बँकला द्यायची, जे संबंधित ज्या सरकारच्या काही योजना आहे याच्या संदर्भातल्या, शेळ्या पुरवठ्याच्या संदर्भातल्या, म्हणजे नाविन्यपूर्ण झालं, विशेष घटक झालं, पुन्हा इतर काही योजना आहे, बचत गट आहे, तर यांना मी शेळ्या द्यायला लागली. मग 20 लाखाचं झालं, मग 40 लाखाचं झालं, मग 1 कोटीचं झालं. अशा पद्धतीनं मग मी माझं काम वाढत गेली. मला जसं जसं त्रास झाला तसे तसे मार्ग मी काढत राहिली. आज 2001 पासून म्हणजे आता 2020 ते 22 वर्ष झाले मी या क्षेत्रात काम करत आहे. तर आता मला काही वाटत नाही. मला हे पुरुषाचं क्षेत्र नाही आहे, हे स्त्रियांचं पण क्षेत्र आहे, पण स्त्रिया यामध्ये यायची हिंमत करत नाही किंवा आपण तिथे आपला तिथे टिकावं लागेल का हे पाहिजे. आता हे जे म्हशी आहे, म्हशीचं काम मी यावर्षी सुरू केलं.
ते पण मला नेमकं तेच विचारायचं होतं की शेळी मेंढीच्या सोबत सोबत ज्यावेळेस आपण म्हशीकडे वळलात तर म्हशीकडे वळण्याचा मुख्य उद्देश काय आणि सध्याच्या कंडिशनमध्ये जेव्हापासून आपण व्यवसाय सुरू केला तेव्हापासून आजपर्यंतचा आपला वार्षिक टर्नओव्हर अंदाजे किती आहे?
खरं तर म्हशीमध्ये मी जेव्हा मी अशी आली की जे शेळ्यांमध्ये ते डॉक्टर असतात, पशुधनासाठी त्याच योजना असतात आणि लाभार्थी तालुक्यातले ते म्हणजे थोडं परिचित वगैरे असतात. मग काही लोक म्हणायचे की तुम्ही यामध्ये यायला काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही चांगला प्रश्न विचारला की तुम्हाला का वाटलं यायचं, तर विदर्भामध्ये प्रामुख्याने दूध संकलन केंद्र हे खूप कमी आहे. दूध संकलन होत नाही. जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या दूध संकलन केंद्र आहे, मोठमोठे डेअरी आहे, असं विदर्भामध्ये नाही आहे. आणि विदर्भामध्ये आजपर्यंत ज्या काही जनावरं गेले तर लोकांची मानसिकता नाही आहे की आपण त्यांना वागवलं पाहिजे, दूध संकलन केलं पाहिजे. सरकार भरपूर काही देते. म्हणजे आता तर मदर डेअरी वगैरे हे थोडंसं आता थोडंफार सुरू झालेलं आहे. लोकांचा कल त्याकडे वाढलेला आहे, कारण नोकरी कुठे मिळत नाही, बेरोजगार झालेले आहे. तर बरेचसे लोक माझ्याकडे येतात, ते म्हणतात ताई काय करायचं, कसं करायचं सांगा. तर म्हणून मी या क्षेत्रामध्ये वळली. आता खरं तर 80,000चं एक म्हैस दिली जाते, यानंतर 2 म्हशी दिल्या जाते. 80,000मध्ये 2 म्हशी बसत नाही. ज्या लोकांनी वरचे काही पैसे टाकले तर त्या लोकांना चांगल्या आम्ही जनावरं देऊ शकतो किंवा दुधाळ गाई देऊ शकतो. परंतु आता यानंतर 2 म्हशी आता वाढ होणार आहे, सरकारने वाढ केलेली आहे. आणि आता 1,60,000च्या 2 म्हशी दिल्या जाणार आहे आता येणाऱ्या एप्रिलपासून. त्यामुळे आता दूध संकलन केंद्र वाढतील असा मला विश्वास आहे. आणि लोकांची मानसिकता हे होत आहे, त्यांच्याकडे जर गाई गेली तर वाटतेच त्यांना की आता असायलाच पाहिजे, दूध निघायला पाहिजे. तर मला हा विश्वास आहे. आणि महिलांनी पण या क्षेत्रात यावं, दूध संकलन करावं, मदर डेअऱ्या डेव्हलप कराव्या, स्वतःचं डेअरी हे करावी आणि उद्योग करावे. कारण आता सध्या विदर्भाची कंडिशन हे आहे की त्यांच्याकडे प्रत्येकाकडे 2 एकर, 3 एकर, 5 एकर शेती आहेच. तर अशा याच्यामध्ये त्यांनी शेतीला जो उद्योग जर दूध म्हणजे दूध किंवा दुधाळ जनावरे म्हणा किंवा शेळ्या म्हणा ह्या ठेवल्या तर त्यांना एक जोडधंदा होते आणि त्यांना उगीचच कोणाला मागायची हे होत नाही. मलाही असं वाटलं होतं की मी हे करू शकेल की नाही करू शकेल. आज माझं कमी जास्त 3 ते 4 म्हणजे मी वैयक्तिकही देते, शासनाला देते, असं माझं 4-5 कोटीचं आजचं टर्नओव्हर आहे ह्या दोन्ही याच्यामध्ये. माझ्या हैदराबादला सुद्धा आम्ही शेळ्या पाठवतो, ज्या इथे उरलेल्या आहे शेतकऱ्यांनी नाही घेतल्या तर हैदराबादचं पण मी चंगीशारा, सिकंदराबाद, हैदराबादचं एवढं मोठं देशातल्या म्हणजे एवढं मोठं आर्थिक हे आहे तिथे तो बाजार आहे, स्तोत्र आहे की देशाच्या 21 स्टेटचा माल मी तिथे पाहिलेला आहे आणि एका दिवशी हजारो कोटी रुपयाची उलाढाल त्या बाजारामध्ये मी पाहिलेली आहे.
स्रोत आहे, स्रोत.
मी फिरते बाजारामध्ये, MPमध्ये जाते मी शाळा घ्यायला, पण मला लेडीज वगैरे कुठे दिसत नाही. मी हेच म्हणते, लोकांना आश्चर्य वाटते की लेडीज या क्षेत्रात कशी आली. आश्चर्यानं बघतात, पण त्यांच्या बघण्याच्या पहिल्या नजरा मी आता जेव्हा बाजारात आली तर मला कोणी येऊ देत नव्हतं, नाही हे नाही, हे तुमचं क्षेत्र नाही, हे कसं काम करणार आहे, हे यांचं काम नाही आहे. पण आता सगळं तुम्ही बघितलं, बरोबर झालं, सगळे सपोर्ट करतात, अधिकारी पण चांगले आहेत, DHO आमचे चांगले आहेत, सोळंके सर, कावरे सर पण DD चांगले आहे, बाकी डॉक्टर लोक सगळे सपोर्ट करतात. मग आमची टीम पण चांगली आहे, जमील भैया वगैरे ते सगळे हे करतात, सपोर्ट करतात. आणि यांच्या सगळ्यांच्या सपोर्टनं हे काम काही एका जणाचं नाही आहे, हे टीम वर्क आहे. आता मी कमी जास्त आज शेळ्या मेंढ्यामध्ये 70 लोकांना मी रोजगार देते आजच्या तारखेला. तर हे असं जर स्तोत्र हे उभं राहिलं तर म्हणजे आर्थिक हे होते. आपण सरकारला किती मागणार आहे, सरकार किती देणार आहे आपल्याला? आपण सरकारला मागण्यापेक्षा आपण काय करू शकतो? सरकारला मागायचं, सरकार देतच, पण त्यामध्ये सरकारनीच दिलं पाहिजे, त्यांच्या भरोश्यावर असण्यापेक्षा लोकांनी आपण काय करू शकतो स्वतःहून, तर इकडे हे पाहणं आवश्यक आहे. आता मोदी सरांनी NLMमध्ये नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणजे कमी जास्त 100 शेळ्यापासून तर 500 शेळ्यांपर्यंत प्रोजेक्ट, किती लोकांना प्रोजेक्ट आता आलेले आहे. त्यानंतर स्मार्ट योजना, FPO, आता सगळ्या महिला, बरेच लोक शेतकरी प्रोड्युसर कंपन्या तयार करत आहे. स्मार्ट प्रोजेक्टमध्ये त्यांना प्रोजेक्ट मिळत आहे. NLMमध्ये बऱ्याच लोकांचे केसेस झालेले आहे. नाही तर भरपूर हजार कोटी रुपये सरकारने दिलेले आहे. 2000 आता NLMमध्ये 2014पासूनच NLMचं देशामध्ये हे झालेलं आहे. आणि अधिकाऱ्यांना शासनाकडून अधिकाऱ्यांना सांगून ही योजना करवल्या जाते. अधिकारी करतात, स्वतः करून देतात लाभार्थ्यांना, त्यांच्यापर्यंत अधिकारी चाललेले आहे. भरपूर काही नवीन पद्धतीने आलं. आता मी ऑनलाईन, मी जर शेळी कोणाला देत आहे तर आता आमच्या मुंडे साहेबांनी ऑनलाईन शेळी करा, म्हणजे मी होणार आहे, मी माझ्या शेळ्या किती आहे आणि यांना शेळ्या कशा पुरवणार आहे, त्या शेळ्यांचा टॅग वगैरे हे सगळं आता ऑनलाईन पद्धतीनं मी ओनर आहे तर मी त्यांना देईन. म्हणजे अशा पद्धतीनं हे व्यवस्थित सगळं काम सुरू झालेलं आहे आणि हे सरकारचं खूप चांगलं पाऊल आहे.
काय संदेश द्याल?
महिलांना मी हेच संदेश देते की तुमचं कर्म हेच तुमचं काम आहे. आपलं कर्म असं असावं की आता मला 2-4 फोन आले होते कार्यक्रमाचे, पण मार्च एंडिंग आहे, आम्हाला हे सगळं मार्च एंडिंगपर्यंत ह्या आठवड्यातच आम्हाला निवडणुकीच्या आधी हे सगळं आटपायचं आहे. लाभार्थ्याला कधी माल पसंत येतो, कधी येत नाही, मग पुढच्या वेळेस येतात ते, म्हणजे असं हे सगळं चक्र सुरू असते. आणि अशा या चक्रामध्ये आपल्याला 8 मार्च तर हे आहेच, पण यापेक्षाही सगळ्यात मोठं आपलं कर्तव्य हे आहे की आपण जे काम हाती घेतलेलं आहे ते काम आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडणं याचं मला महत्त्व वाटते. म्हणून मी आज बाजारामध्ये आली. तर आज महाशिवरात्री आहे, उपवासाचा दिवस आहे. उपवासाचा दिवस आहे. मला वाटलं की 12 वाजेपर्यंत हे काम संपून जाईल, पण संपलं नाही अजून, आता सुरूच आहे. तर अशा पद्धतीचं हे आहे की महिलांनी या क्षेत्रात यावं. कुठलंही क्षेत्र आज महिलांचं असं आहे, कुठलंही क्षेत्र हे स्त्री पुरुष हा विषय राहिलेलाच नाही आहे आता, मला तरी असं वाटतं. तुम्ही उडी टाका, मी ज्या क्षेत्रात जाईल मला वाटते त्या क्षेत्रात हे आपण करू शकतो. मला आज माझा मच्छीचा पण प्रोजेक्ट तुम्ही बघा, मच्छी पण आम्ही धरणामध्ये टाकलेली आहे. असं काही नाही आहे, हे सगळे जोड उद्योगच आहे. किती महिला येतात, किती लोकं येतात घरी प्रोजेक्ट करून मागतात, त्यांना आम्ही सांगतो, त्यांना त्यांच्या घरी भेट देतो, त्यांना सप्लाय करतो. तर हे यासाठी की आता लोकांना जर दिलं तर ते वाढून राहिलं, म्हणजे जे पशुधन आहे ना ते त्यांच्याकडे आहे. आधी असं होतं की ते दिलं गेलं गेलं आहे नाही आहे अशा पद्धतीचं होतं. पण मी आता देते तर मला माहीत आहे, मी वाटप करते तर एखाद्याने नेल्यावर त्याला काही गरज पडली, त्यानं विकली तरी 10 जणांकडे, 10 जणातून 9 जणांकडे तुम्हाला जनावरं दिसतीलच. ही एक गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की यात नवीन पद्धतीनं थोडंसं दूध संकलन झालं, मोठमोठ्या दूध डेऱ्या झाल्या. शेळीचं पण तुम्हाला माहीत आहे, जेव्हा कोरोना आला होता तर 1300 रुपये लिटर दूध दिल्लीमध्ये शेळीचं कटल्या गेलं. म्हणजे दूध संकलन पण होऊ शकते. चांगल्या पद्धतीच्या शेळ्या जर आपण घेतल्या तर त्याच्यावर पण प्रोसेस होऊन हे होऊ शकते. गाईचं पण दूध चांगलं आहे. प्रत्येक आता सरकार म्हणते की प्रत्येक घरी प्रत्येक ठिकाणी पहिले आधी तुम्ही बघत असाल की शेतकरी म्हटल्यानंतर गाय असायचीच. आता हे थोडंसं लोप पावत चाललेलं होतं. आता लोकांचा कल इकडे वाढला, जनावरं त्यांच्याकडे दिसते, नेतात, ते ठेवतात, करतात.
खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमच्या व्यस्त वेळेतून आम्हाला वेळ काढून दिल्याबद्दल आणि जागतिक महिला दिनाच्या आपल्याला खूप खूप हार्दिक हार्दिक शुभकामना. धन्यवाद.